प्रियदर्शनी वुमन्स फोरम आणि बिटिया फाउंडेशनतर्फे दरवर्षीप्रमाणे यंदाही गौरी गणपती साहित्य जत्रेचं आयोजन करण्यात आलं असून यंदा हे 16वे वर्ष आहे. 4 ते 7 सप्टेंबर दरम्यान काँग्रेस भवनच्या मैदानावर ही जत्रा होणार असल्याची माहिती बिटिया फाउंडेशनच्या अध्यक्षा संगीता तिवारी यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. 4 सप्टेंबर रोजी 4:30 वाजता या जत्रेचं उद्घाटन महाराष्ट्राचे काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्नीथला, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले, विधिमंडळ पक्षनेते बाळासाहेब थोरात, विधानसभा विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे, पृथ्वीराज चव्हाण, विधान परिषद गटनेते सतेज पाटील, प्रदेश कार्याध्यक्ष प्रणिती शिंदे, माजी राज्यमंत्री डॉक्टर विश्वजित कदम, महाराष्ट्र प्रदेश महिला अध्यक्षा संध्याताई सव्वालाखे, पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष अरविंदजी शिंदे यांच्या उपस्थितीत होणार आहे. कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी माणिकचंद ऑक्सिरीजच्या जान्हवी धारीवाल बालन, मातीसे या NGOच्या फाउंडर अमृता गोयल, उद्योजिका संगीता ललवानी, पुणे शहर पोलीस सहआयुक्त रंजन शर्मांच्या सुविद्य पत्नी अभिकिरण रंजन शर्मा याही उपस्थित राहणार आहेत. वाती ते मूर्ती सर्व एकाच छताखाली गौरी गणपतीचे सर्व साहित्य मिळावे ही यामागची संकल्पना आहे. रस्त्यावरील गर्दी, प्रचंड वाहतूक कोंडी, कधी ऊन कधी पाऊस अशा स्थितीत जर लोकांना खास करून एका जागी सर्व काही पूजेचे साहित्य मिळेल आणि त्यातून महिलांना आर्थिक उत्पन्न मिळेल हा हेतू असल्याचं संगीता तिवारी यांनी सांगितलं. 4 दिवस चालणाऱ्या या जत्रेमध्ये रोज वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केले असून त्याची सुरुवात उद्घाटनाच्या दिवशी गणेश वंदनेने होणार आहे.
आपल्या प्रियदर्शनी वुमन्स फोरम बिटिया फाउंडेशनतर्फे 4 तारखेला दुपारी 4 वाजता आपली गौरी गणपती जत्रा म्हणून असते. त्याच्यामध्ये सर्व बचत गटांच्या अंतर्गत बनवलेल्या गणपती असू देत, नंतर गौऱ्या असू देत, सगळं सामान, वाती ते मूर्ती सर्व काही एका छताखाली अशी आपली कॉन्सेप्ट आहे. त्याच्यामध्ये उकडीचे मोदक असतील, चॉकलेटचे असतील, सुकामेवाचे असतील, तसे सगळे म्हणजे तिथे पार गोधडीपासून ड्रेसेस, साड्या, गौरीचे दागिने, गौरीचे मुखवटे, हरतालकाच्या मूर्ती. तुम्ही आता पाहिलं असेल की तिथे लाईटचे दिवे आहेत की जे सोलर आहेत, त्या सोलर लाईट्सवर ते चालतात. म्हणजे तिथे तुम्हाला तेल आणि वाती वगैरे टाकायला नको. बाकी उदबत्त्या आहेत, पार चंदन, हळदी कुंकू सगळं, मेहंदी, अनमोल मेहंदी म्हणून आहे त्यांचं मोठे मेहंदी क्लास, त्यांनी तिथे 2 स्टॉल घेतलेत. हरतालकामुळे मेहंदीला बायका येतात, तर मेहंदीचे हे आहेत. अजून तिथे आपण एक एक्झिबिशन ठेवतो आहे, से नो टू रेप्स, आणि त्याच्यामध्ये आपण असं करतो आहे की त्याच्यामध्ये आपण एक एक्झिबिशन लावलेलं आहे आणि काही चित्रकार काँग्रेस भवनच्या बाहेर फुटपाथवर आपण ते बसणार आहेत. तिथं ते कॅनव्हास आणि कलर्स घेऊन बसणार आहे आणि पालकांच्या डोक्यातल्या कल्पना की मला ही भीती वाटते किंवा मला हे असं करावं असं वाटतं, तर ते त्या चित्रकारेतनं हे करणार आहे. त्याला आपण नाव दिलं आहे एक रंग आमच्या मुलींसाठी, आणि सेव्ह our daughters असं आपण त्या एक्झिबिशनला नाव दिलं आहे. तर या कार्यक्रमाला नानाभाऊ पटोले आहेत आमचे अध्यक्ष, अरविंद शिंदे आहेत, बाकीचे बरेचसे मोठे मोठे नेते त्या दिवशी येणार आहेत. ते तुम्हाला मी आता याच्यामध्ये दिलेलेच आहेत. पण आपल्याबरोबर आपण महिला एंटरप्रेन्योर बोलवल्या आहेत. त्याच्यामध्ये मिसेस जान्हवी बालन आहेत, त्याच्यानंतर अमृता गोयल आहेत, त्यानंतर संगीता लुणावत आहेत, अबिदा इनामदार आहेत, आपल्या संगीता ललवाणी आहेत आणि रंजन शर्मा पोलीस सहायुक्त त्यांच्या मिसेस आहेत. तर यांचीही आम्ही तिथे सत्कार करणार आहोत, कारण का त्या स्वतः म्हणल्यात की आम्हाला इंटरेस्ट आहे, ज्या बचत गट चांगलं काम करतो त्यांना आम्ही सपोर्ट करू. त्याच्यामध्ये लकी ड्रॉ होणार आहेत 18. त्या 18 लकी ड्रॉमध्ये आपण पहिलं गोल्ड सोन्याची नथ ठेवली आहे. दुसरं आपण सनी वर्ल्डला एक त्यांच्या फॅमिलीला स्टे ठेवला आहे with food and all, one day one night stay Sunny वर्ल्डला. तिसरं आपण पैठणी ठेवली, चांदीची पैंजण, चांदीची मूर्ती, असं असा 18 गिफ्ट ठेवलेली आहेत. आणि बचत गटांच्या स्टॉललाही आपण प्राईस ठेवलेलं आहे. ज्यांचा नीटनेटका स्टॉल असेल आणि त्या व्यवस्थित टायमावर उघडतात आणि व्यवस्थित त्यांचं लोकांना बोलणं चालणं आहे, तर अशा स्टॉलमध्ये पण आपण 3 प्राइजेस काढतोय. आणि खरेदी करणाऱ्या लोकांमध्ये रोज 3 दिवस 3 प्राइजेस काढणार आहोत. त्यांचा लकी ड्रॉ निघेल तर त्यांनाही प्राइजेस ठेवलेली आहेत.